नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
तुम्हाला एवढा मोठा पुरस्कार देण्यात आलेला आहे, तर मला हे विचारायचं आहे का यवतमाळ जिल्ह्याला हा पुरस्कार किती वर्षांनी मिळाला?
हा जो पुरस्कार आहे 8 ते 10 वर्षानंतर आता आपल्या या यवतमाळ जिल्ह्याला मिळालेला आहे. यवतमाळ जिल्ह्याचं भूषणच आहे. आणि हा पुरस्कार जो ज्ञानदीप सार्वजनिक वाचनालय वाघापूर, ही वाघापूरसारख्या या 1998ला आम्ही ही वाचनालय सुरुवात केली होती. आणि या वाचनालयाचा मुख्य उद्देश म्हणजे की तिथे जे येणारे विद्यार्थी आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना या सुविधा पूर्ण मिळाव्या आणि वाचन संस्कृती ही आजच्या या विज्ञान युगाच्या काळामध्ये टिकत राहावी, हा याच्या मागचा खरा आमचा उद्देश आहे. आणि यामधून गरीब विद्यार्थी कुठेतरी एक चांगल्या पदावर जावं, आमच्या वाचनालयातून अधिकारी बनतील किंवा कोणी मोठे पदाधिकारी होतील आणि ते सुद्धा या गरीब विद्यार्थ्यांना येणाऱ्या इथल्या आमच्या वाघापूरसारख्या या आदिवासी ग्रामीण विभागात ही आम्ही वाचनालय सुरू केली होती. आणि इथून इथे जर विद्यार्थी बनले तर हे आपलं नाव एक आपल्या देश लेवलवर किंवा राज्य लेवलवर करतील अशी माझी आशा होती. तर आमच्या वाचनालयामधून काही विद्यार्थी जे काही बनून गेलेले आहे ते सुद्धा कुठेतरी जॉबवर लागलेले आहे.
आता तुम्हाला या पुरस्कारमध्ये राशी मिळाली, ते किती मिळाली?
हां, या पुरस्कारामध्ये त्या राशीपेक्षा आम्हाला हा जो पुरस्कार मिळालेला आहे हा खरा महत्त्वाचा पुरस्कार असतो. राशी तर येत जात राहते, पण जरी ही राशी मिळाली असेल तर आमचा ह्या राशी खर्च करण्यामागचा उद्देश हाच आहे की मिळालेली राशी आम्ही ग्रंथालयाच्या उपयोगीच लावू. तिच्यामध्ये जे काही साहित्य आणता येईल, जे काही शासनाने निर्देश दिलेले आहे त्यानुसारच आम्ही ती खर्च करू.
आणि हा पुरस्कार तुम्हाला कोणाच्या हस्ते मिळाला?
हा पुरस्कार माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि नीलमताई गोरे विधान परिषद उपसभापती त्यासुद्धा तिथे होत्या आणि माननीय श्री गाडेकर साहेबसुद्धा तिथे संचालक होते आमचे, त्यांच्या उपस्थितीत आम्हाला मिळाला. त्यासोबतच महाराष्ट्रातून आलेले जिल्हा ग्रंथालय अधिकारी तिथे होते. आपल्या यवतमाळच्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी महाजन मॅडमसुद्धा तिथे उपस्थित होत्या. आमचे कार्यकर्तेसुद्धा तिथे उपस्थित होते आणि बहुसंख्याने आमच्या वाचनालयाचे कर्मचारी मनीषा कोल्हे ग्रंथपाल त्यासुद्धा उपस्थित होत्या. त्यासोबत जे बोटरे हा कर्मचारीसुद्धा तिथे उपस्थित होता आणि माझे मित्रमंडळी आणि आमचे जे ग्रंथालयाचे कार्यकर्तेसुद्धा तिथे उपस्थित होते.
आणि तुम्ही फिरते वाचनालय सुरू केलेले आहे, तर त्याच्या मागचा उद्देश काय आहे?
फिरते वाचनालय सुरू करण्यामागचा उद्देश हाच आहे की ती जरी गाडी माझी स्वतःची असली तरी आम्ही ती गाडी वाचनालयाच्या नावाने केली आणि वाचनालयाच्या माध्यमातून जे काही लोक आहे, ज्येष्ठ नागरिक, ज्यांना इथपर्यंत पोचू शकत नाही, तर त्यांना वाचनाची गोडी असतात. कारण की ज्येष्ठ झाल्यानंतर घरीसुद्धा त्याला ज्येष्ठ समजतात, पण त्यांना विरंगुळ होण्यासाठी ते कुठेतरी वाचनालयात जातात, फिरायला जातात. पण काही लोक असे असतात की त्यांच्या ज्या काही आरोग्यामुळे ते इथपर्यंत पोचू शकत नाही. पण त्याच्यामागे आमचा उद्देश हाच आहे की त्यांच्या घरापर्यंत हे पुस्तक पोचलं पाहिजे आणि पुस्तक जर वाचलं त्यांनी तर त्यांनी वाचलं तर त्यांचे मुलं, त्यांचे नातू वाचतील आणि वाचन संस्कृती टिकेल. म्हणून आमचा खरा मेसेज हा आहे की वाचाल तर वाचाल.
आणि तुम्ही आत्ता नुकताच अभ्यासिका सुरू केलेली आहे, तर ते पण प्रेक्षकांना सांगून द्या.
अभ्यासिका सुरू करण्यामागचा खरा उद्देश आमचा आहे की आम्ही या अभ्यासिका सुरू करण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले अभ्यासिकाच्या नावाने आम्ही अभ्यासिका सुरू केलेली आहे. आणि एका थोर पुरुषाच्या नावाने जर आम्ही ही अभ्यासिका सुरू केली तर आम्हाला सुद्धा वाटते की इथे येणारे जे विद्यार्थी आहे तर या थोर पुरुषांनी जे काही त्यांचं कार्य केलं असतील, जे काही थोर पुरुषांनी आपल्या देशासाठी जे काही त्यांनी बलिदान दिलेलं आहे, त्याच्यातून असंच बलिदान न देता त्यांनी बलिदान तर द्यायचंच आहे, पण त्यांनी आज काळ बदललेला आहे, आज स्पर्धेचं युग आहे. कारण तुम्हाला जर स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर तुम्ही स्पर्धेच्या माध्यमातून MPSC, UPSC स्पर्धात्मक परीक्षेचे पुस्तकं वाचून आणि थोर पुरुषांचे विचार सोबत घेऊन जाऊन जर तुम्ही केले तर उद्या इथले अधिकारी बनतील. आणि आमच्या वाघापूरसारख्या आदिवासी ग्रामीण भागातून जर चांगले अधिकारी बनले तर हेच अधिकारी आमच्या असणाऱ्या या जुडो कराटे क्लासेस चालतात इथे सेल्फ डिफेन्सचे, त्या मुलांना मदत होईल. त्यासोबत आमच्या इथे व्यायामशाळासुद्धा हा एक उपक्रम आहे, त्या उपक्रमातून सुद्धा विद्यार्थी घडतील आणि पोलीस, आर्मी, नेव्ही आणि देशाच्या सेवेसाठी इथून खरं या वाचनालयातून विद्यार्थी घडतील, हीच माझी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद sir.
Thank you madam.